नमस्कार मित्रांनो, आज श्रावणातील शेवटचा सोमवार, त्यानिमित्ताने आज भगवान शंकर आणि बेलपत्र अर्थात बेलाचे पान. भगवान शंकराला बेलाचे पान अर्पण का करतात त्याबाबत आपण जाणून घेऊ. माता लक्ष्मी देवी तपश्चर्या करत होत्या. त्या तपश्चर्येत मग्न असताना त्यांच्या शरीरातून घामाचे तीन थेंब पृथ्वीवर पडले. या घामाच्या थेंबापासून बेलवृक्षाचा जन्म झाला. त्यामुळे हे झाड अत्यंत पवित्र मानले जाते. पूर्वी एकदा देव आणि राक्षस यांच्यामध्ये समुद्र मंथन झाले. एका बाजूला देव तर दुसऱ्या बाजूला राक्षस होते. समुद्र मंथनाने अनेक रत्ने बाहेर पडली आणि त्याबरोबरच कालकूट हलाहल नावाचे विष देखील बाहेर आले. हे विष सर्व प्राणी मात्राला हानिकारक होते. या विषाचा प्रभाव रोखण्यासाठी भगवान शंकराने ते स्वतः प्राशन केले. विष पिल्यामुळे त्यांना असह्य वेदना होऊ लागल्या. त्यावेळी सर्व देवांनी शिवाची उपासना सुरू केली. त्यावेळी शीतल गुणधर्म असणारी बेलाची पाने अर्पण करून त्यांना शांत केले. तेव्हापासून बेलाच्या झाडाचे पान हे विषनाशक आणि शीतल असलेले मानले जाऊ लागले. त्यामुळे ते शिवपूजेसाठी अनिवार्य बनले. तेव्हापासून ते पूजेसाठी वापरले जाऊ लागले. आपल्या लहानपणी आपल्याला एक कथा सांगितली जायची, ती म्हणजे एक शिकारी होता. तो एक घनदाट जंगलात तळ्याशेजारी बेलाच्या झाडावर शिकारीसाठी बसला होता. त्या दिवशी शिवरात्र होती. दिवसभर उपाशी होता. शिकार काय येईना, बसून बसून कंटाळला. टाइमपास म्हणून बेलाचे एक एक पान तोडायचा आणि खाली टाकायचा. त्या झाडाखाली एक जुने शिवलिंग होते. त्याने टाकलेली पाने त्या शिवलिंगावर पडायची. वेळ जात होता. पानामागून पाने खाली पडत होती. नकळत त्याच्या हातून बेलपत्र वाहून शिवलिंगाची पूजा घडत होती. नकळत का होईना त्याची पूजा झाल्याने नावाप्रमाणे असणारे भोळे शंकर त्याला प्रसन्न झाले. त्याला त्याने केलेल्या पापातून मुक्त करत सुख संपन्न केले. तेव्हापासून भगवान शंकराला बेलपत्र वाहून पूजा केली जाऊ लागली. आता ही झाली पौराणिक धार धार्मिक माहिती. पण शंकर भगवान यांना बेलपत्र अर्पण करण्याचे धार्मिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक असे तिहेरी महत्व आहे. बेलपत्र हे तीन भागाचे असते, जे भगवान शंकराच्या तीन डोळ्याचे प्रतीक मानले जाते. बेलपत्राने पूजा केल्यास भगवान शंकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. त्यांना ते अतिशय प्रिय आहे.
बेलाचे पान हे सात्विक, पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे मानले जाते. त्यामुळे त्याने पूजा केल्यास मन शांत, ध्यान धारणेस मदत होते. बेलाच्या पानामध्ये औषधी गुणधर्म आहेत. आरोग्यास लाभदायक असे अनेक औषधी घटक त्यामध्ये आहेत. त्याच्या वासामुळे हवेतील जंतू कमी होऊन हवा शुद्ध होते. बेलाचे पान खाल्ल्याने पाचनक्रिया सुधारते आणि शरीराची प्रतिकारक शक्ती वाढते. पूजा करतानाही विशेष ध्यान ठेवावे लागते. बेलाची पाने स्वच्छ धुवून देवास अर्पण करावी लागतात. तीन पान असलेले बेलपत्र सर्वोत्तम मानले जाते. अशी ही बेलाची कथा आपल्याला सांगते की भगवान शंकराला बेलपत्र अतिशय प्रिय आहे. बेलपत्र अर्पण करणे हे केवळ धार्मिक कार्य नसून त्यामागे आध्यात्मिक, धार्मिक आणि वैज्ञानिक कारणेही आहेत. हा विधी केल्याने शिवकृपेबरोबरच आपणास मन शांती, पापमुक्ती, आरोग्य संपन्नता प्राप्त होते. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.